शेतकऱ्यांची जमीन सुजलाम सुफलाम व्हावी यासाठी मेळघाट मतदारसंघामध्ये सापन प्रकल्प राबवण्यात आला. मात्र हा प्रकल्प गेल्या 10 वर्षांपासून रखडल्याने शेतकऱ्यांच्या शेतीपर्यंत पाणीच पोचलं नव्हतं. हत्ती गेला आणि शेपूट राहिलं अशी परिस्थिती होती. आता या प्रकल्पाचं काम सुरू झालंय, त्यामुळे 11 किलोमीटर क्षेत्रातील शेतकऱ्यांची जमीन सुपीक होणार आहे.
मेळघाट मतदारसंघामध्ये येणाऱ्या बजार गावामध्ये पूर्णा मध्यम प्रकल्पाच्या सापन प्रकल्प अंतर्गत येणाऱ्या तलावाचे पाणी आता शेतकऱ्यांच्या शेतीला मिळण्याचा मार्ग मोकळा होणार आहे. मागील 10 वर्षापासून तयार केलेली कॅनलमध्ये अद्यापही पाणी येत नव्हतं, परंतु आता या कॅनलचं रुंदीकरण करून याच्या खाली काँक्रिटीकरण केल्या जात आहे. कॉन्क्रीटची भर टाकल्यानंतर तलावाचे पाणी हे सरळ शेतकऱ्यांच्या शेतीला सिंचनासाठी पोहोचणार आहे. यामुळे शेतकऱ्यांचे 11 किलोमीटर क्षेत्रामध्ये असलेला भाग सुपीक होणार आहे. तत्कालीन उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या कार्यकाळात सुरू झालेली योजना ही पूर्ण झाली नाही. वासा कन्स्ट्रक्शन कंपनीने हे काम घेतलं होतं, परंतु राज्य सरकारने त्याला पूर्ण बिल दिले नाही, म्हणून आता काम पूर्ण झालं नाही. ते आता 10 वर्षानंतर पूर्णत्वाला जात आहे.
पण प्रकल्पावरचं जे पाणी आहे ते भविष्यामध्ये शासनाचे जे धोरण होते की शेतकऱ्यांच्या शेतीला पाणी उपलब्ध झालं पाहिजे आणि ते करण्याकरता मला असं वाटते हत्ती निकल गई बत्ती रह गई असं कुठेतरी चित्र आहे. काय म्हणणार साहेब, काय तुमचं नाव?
माझं नाव कुशल उमक आहे.
कॉन्ट्रॅक्टर याचे कोण आहे?
कॉन्ट्रॅक्टरचं इंजिनियर. कॉन्ट्रॅक्टरचा इंजिनियर आहे मी.
तर कोणी कॉन्ट्रॅक्ट घेतला?
अभिराज बिल्डर म्हणून आहे, त्यांनी कॉन्ट्रॅक्ट घेतलेला आहे. हे लायनिंग वर्क आहे 11 किलोमीटरचं. तर आधी जो आपण सिंचन करत होतो याच्यातून जो पाण्याचा म्हणजे कमी पुरवठा होत होता, आज तो लायनिंग केल्यामुळे तो पाण्याचा पुरवठा जास्त होईल. कारण लायनिंग कसं असतं की कवर असतं पाण्याला, पाणी आजूबाजूला मुरत नाही आणि पाण्याचा पूर्णपणे वापर किंवा उपयोग हा शेतकऱ्यांना होत असतो.
मला असं वाटतं साहेब, ज्या प्रकारे आपण पंजाब हरियाणा साईड किंवा बाकी ठिकाणी जात असणार, सोलापूर कोल्हापूर या ठिकाणी एकदम वेगाने पाणी वाहते, आपल्या इथं तसं होत नाही होतं.
नाही, का बरं नाही होणार? आम्ही आता पूर्ण प्रयत्न करतोय योग्य तो ग्रेडियंट देण्याचा आणि देवाच्या पोटी प्रार्थना आहे की आम्हाला त्याच्यात यश मिळो आणि सगळ्याच माझे जे काही शेतकरी बांधव आहे त्यांना सगळ्यांना याच्यातून सहकार्य होईल. आज भलाही त्यांना त्रास होत आहे पण हे त्यांच्या सोयीसाठीच आहे.
किती शेतकऱ्यांना किती शेतींना याचा लाभ होण्याची शक्यता आहे साहेब? म्हणजे कुठपर्यंत, कोणते कोणते गाव कुठपर्यंत येणार आहे, किती किलोमीटरपर्यंत आहे?
सध्या त्याची माहिती नाही आहे, कारण 11 किलोमीटरमधला जो परिसर आहे त्याच्यात तो काही मी पाहणी केलेला नाही, कारण माझं गाव आहे यवतमाळ. आता एक 4-5 दिवस झाले मी इकडे जॉईन होऊन आलो. तरी सगळ्याच लोकांना जे काही म्हणजे या क्षेत्रातील जेवढे काही लोक असतील त्या सगळ्या लोकांना याचा फायदा निश्चितच होईल.